सुरू.
What is your name?
Kartik.
What is your brother name?
Brother.
Brother नाही.
I have a Siddharth. My brother name is Siddharth.
What is your sister name?
Sister. I am Vedika.
Vedika. What is your mother name?
Mother name. My mother name is Kanchan.
What is your father name?
My father name is Dadu.
काय?
Siddharth म्हणला ह्यो.
Dadasaheb.
हा, दोन्ही सारखे.
का दादू बी? तो बाबा दादू आहे का? हा, ये इकडं कोणतं पिल्लू बसलं? हा, बरं जाऊ द्या पोरं. आता तुम्हाला मोठं होऊन काय व्हायचंय?
मला आर्मी व्हायचं.
मला आर्मी, आर्मी.
तुला आर्मी व्हायचंय?
मला बी आर्मी व्हायचंय.
तुला पण?
एकच लावीन ना, एका गोळीमध्ये, ताकदीमध्ये.
आता म्हणजे एकच गोळी तुझं कामच करून टाकेन.
आतंकवादी का? बर बर बर. सकाळी तुम्ही पाणी येते ना? हा.
बाटली वरून पाणी.
इमानदारी सांगा, त्याच्यात कोण कोण पाणी येतं?
प्यायला जातो.
हा, मी नेतो.
तू काय नेतो?
पाणी प्यायला येतो मी शाही बाटलीवरून.
आतंकवादी तुम्ही पाहिले कसं राहतो?
हा, पाहिले मग.
हा, काळा कोट घाल.
कसं राहतो?
काळा कोट घालून राहतो पाकिस्तानचा डायरेक्ट.
ए बोय.
आणि टावेल राहतो का ते मास्क राहतो.
असं राहतं का? बर बर. तुला काय व्हायचं रे का त्या?
मला काय IPS. अरे कधी आता डोक्यामध्ये हे काय?
वा.
अगो बया, गबडा पण डोक्यात का?
हे चोकाट्यात जात असेल तू.
हा, मक्का.
Don't talk. हाताची घडी, नाकावर बोट.
मामाच्या खिशात पाटकी नोट.
ए! नोट.
मामाच खिशात फाटकी नोटच ना पहिली गोष्ट.
तुला मामा आहे काय? मामा आहे तुला? काय नाव होता मामाचं?
विश्वंभर.
विश्वंभर. तुला मामाचं रे?
गणेश.
मला वाटलं तुला मामाच नाही.
आहे, मामा आहे.
हा, तू आहे रे?
सतीश.
तुला किती मामा आहे?
मला काय एकच आहे.
तुला रे?
समाधान.
बर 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 बर. आता तुमच्यामध्ये मामाच्या गावाला जायला कोणाला आवडत?
मला आवडत भाऊ.
बर.
मामाची जायला आवडत.
चुलत मामाच्या इकडं. बर, तुला रे?
मला नाही आवडत भाऊ.
नाही का?
नाही नाही.
काऊन?
कारण की लय पागल आहे मामाची, जिलेबी जरा खातच नाही पागल. मामाची पोर गेला आवडत.
<laughs> बरं पोरांनो, आता जाऊ दे, तुम्ही मामाचं एवढं सांगितलं, कोणाला मामा एक आहे, कोणाला मामा काय चुलत मामा हो. आता तुम्ही एक मग मामाचं गाणं कोण लिहितं का? मामाचं गाणं?
हा, सांग. हा, मी म्हणू का?
हा मग.
चंद मामा, चंद मामा, टोपी दे. टोपी कशाला? पैसे भरायला. पैसे कशाला? बायको करायला. बायको कशाला? पोरगी व्हायला. पोरगी कशाला? पोरग व्हायला. पोरगा कशाला? साहेबाच्या गाडीवर बसायला. साहेब कशाला? कोंबडी ढुंगम पुसायला.
मजा करते रे पोरं. पिल्याला एक, पिल्याला गाणं म्हणलं पिल्याला. म्हण, म्हण.
ए, गद्या आपटला असतं ते.
तुला कोणतं गाणं येतं रे?
मला गाणंच नाही येत ना.
नाही येत?
नाही ना.
मग तुला गोष्टीत इंटरेस्ट दिसत तुला, है ना?
हा, गोष्टीत इंटरेस्ट दिसत.
हा, मग तू गोष्ट सांग मग.
गोष्ट कोणती सांगू?
हा, ते सांग.
पादुका सांगू, पादुकाची.
हा?
पादुकाची एक गोष्ट होती.
बरं, पादुकाची गोष्ट. बरं, सांग पादुकाची गोष्ट. ऐ, नाही त्यांना रे.
एक बाई होती आणि तिची पोरगी होती.
हा.
ती दुकानात गेली चप्पल घ्यायला.
बरं, पोरं वाकर द्या.
हा? ते दुकानदाराला विचारलं त्या पोरीला, "या चपलीचं नाव काढू?" ती म्हणे, "पादुका." अगं बाई. मग तिने चप्पल घेतली, ती रिक्षात गेली. ती चप्पल पडली, ती म्हणली, "पादुका." मग ते रिक्षाला म्हणलं, "बिनधास्त पादुका."
मला पण एक येते. मला सरपंचाची गोष्ट येते.
सांग बरं.
एक सरपंच होता, तो कोणालाच घाबरत नव्हता. तर गाववाले म्हणे त्याला, "तू कोणालाच घाबरत नाही." तो म्हणतो, "नाही." गाववाले म्हणे का, "तू रात्री 12 वाजता मसणभूमीत जाऊन एक खिळा ठोक आणि पुढे चाल." तर तो रात्री जातो 12 वाजता मसणभूमीत, खिळा ठोकीतो, पुढे जाते तर धोतर धोतर गुतत खिळ्यामध्ये, ते गाववाले ते भूतासारखं गागा त्या, त्याचं धोतर सुटून जात आणि घरी पळून जात.
मी सांगू का एक?
हा.
एक मास्तर होता बरं का, एक पोरगं होतं. मास्तर म्हणे, "तुला तीन प्रश्न देऊ का?" ते म्हणलं, "हा." आपल्या भारताचे पंतप्रधान कोण आहे? पहिलं सांगितलं बरं का. दुसरा सांगितला काय? हा. ते पप्पा किती स्पीडनं गाडी चालवत्या? तिसरा सांगितला, मुर्गी काय देत्या? घरी जातो मम्मीला, तो मम्मी, आपल्या भारताचे पंतप्रधान कोण आहे ग?
मोदी बाबा.
हा, मोदी बाबा. पप्पा, तुम्ही किती स्पीडनं गाडी चालत्या?
120च्या.
हा, तो घरी जातो, हे शाळेत जातो. दुसऱ्या दिवशी मास्तरला म्हणतो. मास्तर म्हणे, "प्रश्न पाठ झाले का?" हा प्रश्न विचारतो, "पाठ झाले का?" तो पोरग म्हणतो, "हा." तो विचारतो, "आपल्या भारताचे पंतप्रधान कोण आहे?" तो मग डायरेक्ट सर सगळं सांगून जातो, "मोदी बाबा 120च्या स्पीडनं अंडे देतात."
तर मित्रांनो, तुमचा सगळ्यांचा आता व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला आहे. मी आहे कलाप्रेमी यूट्यूब चॅनलवर तुमचा आता व्हिडिओ व्हायरल होणार आहे. आता तुमच्या छोट्या मोठ्या कला, तुमचे नखरे, तुम्ही घरी शाळा सुट्टीवर काय मस्ती करत्या, हे आता आमच्या यूट्यूब चॅनलला बघायला मिळेल. हां.
Yes yes.